आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
मरता मरता अखंड कुटुंबच बचावले. एम एस ई बीचा गैरकारभार पुन्हा एकदा उघड. कवठे महांकाळ ते विठुरायाची वाडी रस्त्यालगत असणाऱ्या शहराच्या हद्दीत अमर कोळी यांच्या घरासमोर असलेली अकरा के व्ही पॉवर लाईन तार अचानक तुटून पडली. यावेळी घरासमोर कोणीही व्यक्ती नसल्याने थोडक्यात बचावले असेच म्हणावे लागेल. देव तारी त्याला कोण मारी अशी म्हण खरोखरच कोळी कुटुंबियांनी जाणून घेतली. कवठे महांकाळ शहरापासून विठुरायाची वाडी या गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत शहराच्या हद्दीत वीज वितरण कंपनीची अकरा के व्ही पॉवर लाईन जाते. गेल्या कित्येक वर्षांपासून याचा मेंटेनन्स न केल्याने याच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे अशी कल्पना कोळी कुटुंबियांनी वीज वितरण कंपनीला दिलेली होती. आज मंगळवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अमर कोळी यांच्या घरासमोरून जात असलेली मुख्य पॉवर लाईनमधील एक तार अचानक घरासमोर ट्रॅक्टरवर तुटून पडली. सदरची तार पूर्णपणे घरासमोर पडली तर त्याचबरोबर बाजूला असलेल्या शेतामध्ये देखील तुटून पडली. यावेळी कोळी कुटुंबियांपैकी कोणीही त्या प्रसंगी घराबाहेर नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. त्याचबरोबर शेतामध्ये पाणी कोणी पाजत नसल्याने तो देखील मोठा प्रसंग टळलेला आहे. कवठे महांकाळ वीज वितरण कार्यालयातील कार्यकारी अभियंता व उपअभियंता यांच्या दुर्लक्षामुळे अनेक अपघाताचे प्रसंग तालुक्यात घडत आहेत. कार्यकारी अभियंता व उपअभियंता यांनी कामकाजात लक्ष द्यावे अशी मागणी जनतेतून होत असून लोकप्रतिनिधींनी या दोघांची तातडीने कवठे महांकाळ तालुक्यातून बदली करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.